नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी दत्ता हापसे, प्राचार्य, MAHARASHTRA SHORTHAND INSTITUTE SONAI. शासनाच्या विविध परीक्षांसाठी आपले लघुलेखनातील कौशल्य वाढावे यासाठी हा प्रामाणिक एक प्रयत्न करत आहे. यस रेडी मराठी लघुलेखन 80 शब्द प्रति मिनिट. स्टार्ट. परिच्छेद. पुरुषांच्या बरोबरीने महिला सर्वच क्षेत्रात अग्रेसर झाल्या आहेत. त्याला सैन्य दलही अपवाद नाही. त्यामुळेच गेल्या काही वर्षात सैन्यदल लष्कराच्या तिन्ही दलांमध्ये विविध पदांवर महिला कार्यरत आहेत. या सर्व क्षेत्राकडे बघण्याचा पुरुषांचा दृष्टिकोन जर समानतेचा असेल तरच तिच्यावर असणाऱ्या कामाचा व घरचा ताण कमी होईल. हा ताण कसा कमी करायचा, त्याचे व्यवस्थापन कसे करायचे यासाठी वैद्यकीय विभागामार्फत प्रशिक्षण घेतले जाते. स्त्री पुरुष समानता, लिंगभाव समानता या सर्व विषयांवर काम सुरू आहे. समाजातील स्त्रियांवर होणारे कौटुंबिक अन्याय, अत्याचार आणि त्यातून होणारी त्यांच्या आरोग्याची हेळसांडही कशी कमी करता येईल याचा गंभीरपणे विचार करायला हवा. परिच्छेद. नुकत्याच झालेल्या एका अभ्यासाचे निष्कर्ष असे सांगतात, जगभर जेवढ्या विवाहित स्त्रिया आहेत त्यापैकी 2/3 महिला या कौटुंबिक हिंसाचाराचा बळी पडत आहेत. यामध्ये हुंडा, मानपान, सोने नाणे याची सततची मागणी, बालविवाह आणि त्यांचे तोटे, वंशाला दिवा म्हणून मुलगाच हवा इत्यादी पुरुषसत्ताक कुटुंब पद्धतीतून येणारा अहंकार, वर्चस्व, व्यसनाधीनता यातून कौटुंबिक हिंसाचार होतो.
यातून हुंडाबळी, आत्महत्या, लैंगिक शोषण वाढते. याशिवाय मानसिक कुचंबना, कुपोषण, धास्ती, संशय, स्वातंत्र्याचा अभाव आणि निर्णय प्रक्रियेत स्त्रियांना सामावून न घेणे, कामाच्या ठिकाणी स्त्रियांचे होणारे शोषण ही गंभीर कारणे आहेत. परिच्छेद. स्त्री पुरुष समानतेबद्दल आज जेवढी जागृती दिसते तेवढी यापूर्वी कधीही नव्हती. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात असलेले स्त्रियांचे दुय्यम स्थान संपुष्टात आणून स्त्री पुरुष समानता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न आज स्त्री चळवळीच्या माध्यमातून जसा चालविला जात आहे, तसाच तो सरकारी पातळीवरही चालविला जात आहे. इथपर्यंतच्या काळात स्त्री प्रश्नाकडे ज्या दृष्टिकोनाचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य होते ते म्हणजे स्त्रियांना स्त्री म्हणून जगता यावे.